ना, हे ताट आहे. हे खरं तर ना स्टीलच्या ताटापेक्षा तांब्याचं ताट किंवा पितळ्याचं ताट हे खूप जेवायला औषधी आहे.
हम्म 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 हम्म.
याला कलई केलेली आहे बघा, याला कलई केलेली आहे सगळं.
सर, कलई काय असतं एक थोडक्यात सांगा ना.
कलई म्हणजे काय माहिती का, कथील त्याच्यामध्ये वापरलं जातं.
हम्म
नवसागर आणि कथीलचा जो द्राव असतो त्याला लावला जातो.
हम्म
त्याच्यामुळे याच्यामध्ये जी काही आपण म्हणतो ना भांडी, हे वस्तू ठेवली ती वस्तू औषधी होते.
हम्म हम्म हम्म.
कथील हे नेहमी पोटात जावं थोडंसं, त्याच्यामुळे त्या औषधाचा भाग जो आहे तो आहे.
अच्छा.
आणि काळं पडत नाही हे सगळं. कलई लावल्यानंतर ते आकर्षक पण दिसतं मला, म्हणजे जेवण्यासाठी ते छान.
हम्म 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 हम्म.
आता नुसता पितळ्याचा भाग काळा पडलेला आणि कलई लावलेला भाग, त्याच्यामध्ये जरा जास्त फरक पडतो.
फरक दिसतो. बरोबर.
आणि मुख्य कथील लावल्यामुळे त्याचा आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप मोठा आहे.
आरोग्याचं जबरदस्त.
तर हे पण आता पूर्वीच्या काळी खूप होत्या, प्रत्येक कारखान्यात आमच्याकडे कथील हे असायचं, म्हणजे कलईवाला. पण आता तो कलईवाले पण कमी झाले होते, पण आता परत थोडेसे कलईवाले वाढले आहेत.
हम्म हम्म. वाढले.
आणि याला आणखी
हा आडकित्ता आहे, आडकित्ता, हा सुपारी काटायचा आडकित्ता, हा घरगुती आडकित्ता आहे. पण ह्याच्यामध्ये पण खूप आकर्षक आडकित्ते होते.
त्यामुळे
आता बघा हा किती सुरेख आडकित्ता आहे, याचा आकार इतका छान आहे.
हा सेम.
याचा आकार बघा, हा मोराचा आहे, मोराचा आकार आहे.
खूपच जबरदस्त. वाव.
आणि ह्याच्यापेक्षा हा तर बघा हा अतिशय सुरेख आहे. हा चित्त्याच्या आकाराचा आडकित्ता आहे.
अरे बाप रे, काय जबरदस्त आहे तो.
हो.
आणि हे जे असतं पातं, हे पोलादी पातं आहे.
हम्म हम्म.
हा पोलाद आहे, पोलाद.
अच्छा.
हां.
त्यामुळे किती मोठी सुपारी याच्यामध्ये कट होते.
ते धार ते दिसते ना त्याला धार.
धार, त्याला धार लावून घेतली जाते म्हणजे नंतर
हां. हं, हं.
म्हणजे आपल्या कामासोबत ते कलात्मकताही त्यामध्ये आणलेली आहे.
कलात्मकताही त्यामध्ये हो.
जबरदस्त.
ते पूर्वीची त्याच्यामध्ये इथे अशा सरळ सरळ सिगरेट्स पाहिजे.
हम्म.
त्याच्यामध्ये संपूर्ण भारताचा नकाशा आहे. हा जो नकाशा आहे तो संपूर्ण भारतात, अखंड भारत.
हो, म्हणजे अखंड भारत ज्याला म्हणायचो आपण. ग्रेट.
आणि हा इथे वर्ल्डचा नकाशा आहे.
भारीच. <laughs>
म्हणजे ही जी काय कारागिरी आहे ती काय वेगळीच आहे.
इव्हन असे नावं सुद्धा त्याच्यावर कोरलेले आहेत देशाचे, युनायटेड स्टेट्स, इंडिया.
त्याच्यावर नावं सुद्धा कोरले आहे. आणि हा संपूर्ण भारत नकाशा आहे.